आपल्या खास सेवेत आहे डॉक्टर रवींद्र काळे यांचे Mauli maternity and surgical hospital. या जून महिन्यामध्ये खास सवलत. या महिन्यात नवीन नोंदणी करणाऱ्या गरोदर मातांसाठी मोफत केस पेपर व तपासणी आणि अवघ्या पाचशे रुपयात सोनोग्राफी तसेच डिलिव्हरी वेळी विशेष सवलत. Mauli maternity and surgical hospital. संपर्क ऐंशी ऐंशी त्रेसष्ट एकोणपन्नास शहाण्णव पंच्याण्णव पंच्याण्णव पस्तीस बासष्ट पंच्याऐंशी.
देव तारी त्याला कोण मारी या घटनेचा प्रत्यय. तांदळे पुलावरून वाहून गेलेला मेंढपाळ व मेंढ्या सुखरूप. पुलावरून पाणी वाहत असताना जीव धोक्यात घालत प्रवास टाळण्याचं sknews मराठीकडून आवाहन.
पडलं बघ.
तासगाव शहरापासून थोड्या अंतरावर असलेल्या तांदळे वस्ती येरळा नदी पुलावरून दोन व्यक्ती वाहून जाण्याची घटना डोळ्यासमोर असताना तशीच घटना मेंढ्या व मेंढपाळ यांच्यासोबत घडली. पाण्याची पातळी तुलनेत कमी असल्यानं सुदैवानं जीवितहानी झाली नाही. देव तारी त्याला कोण मारी या घटनेला त्याचा प्रत्यय असंच म्हणावं लागेल. त्याचं झालं असं, सध्या पावसाचे दिवस सुरू आहेत. पाऊसही मोठ्या प्रमाणात पडतोय. येरळा नदीला आलेल्या पाण्यामुळे तांदळे वस्तीकडे जाणारा मार्ग व पूल कायमचाच पाण्याखाली जातोय. तो मार्ग जवळ असल्यानं लोक धोका पत्करून पुढील मार्गाने जात असतात व आपल्या जीवाशी खेळतात. आज या मार्गावरून एक मेंढपाळ आपल्या मेंढ्यांचा पूल ओलांडत असताना अचानक काही मेंढ्यांचा मेंढ्या पाण्यात पडल्यानंतर यांना वाचवण्यासाठी आपणही खाली उतरला. दूरवर वाहत जाऊन पुढे काही अंतरावर जाऊन आपल्या मेंढ्यांचं सुखरूप बाहेर निघाला. पण परिस्थिती अशी होती की मेंढ्यांसहित मेंढपाळी वाहून जातोय की काय, पण देव तारे त्याला कोण मारी याचा प्रत्यय आला. या पुलावर आणखी एक जण याच वेळी सेल्फी काढत असताना आपल्या दुचाकीसह नदीत पडला व खालील सिमेंट पाईपमधून दुसऱ्या बाजूने सुखरूप बाहेर आला व त्याचेही प्राण वाचले. सुदैवानं कोणतीही जीवितहानी या ठिकाणी घड आज घडली नाही. परंतु अशा पावसाळ्याच्या दिवसात पुलावरून पाणी वाहत असताना यातून मार्ग काढण्याची रिस्क कुणीही घेऊ नका. काही झालं तरी स्वतःची सुरक्षा महत्त्वाची, अन्यथा स्वतःच्या जीवाशीच मुकण्याची वेळ तुमच्यावर येईल. या पुलावर पाणी वाहत असताना पोलिसांनी बॅरिगेट्स लावून पुलावरून जाण्याचा मार्ग बंद करणं गरजेचं आहे. तशा सूचनांचे फलक लावणं गरजेचं आहे. संपादिका Yogita Mane, S K news Marathi news network, Sangli जिल्हा.
शिर्डीचं पाय टेकते, शिर्डी पाय टेकते त्या.
अलंकाराची रास आपल्यासाठी खास. चोख सोने व चांदीच्या आपल्या मनपसंत दागिने खरेदीसाठी गणरायाच्या तासगाव नगरीतील दत्त ज्वेलर्सला नक्की भेट द्या. अनेक व्हरायटींचं सुवर्ण दालन म्हणजे दत्त ज्वेलर्स. बावीस व चोवीस कॅरेटचे नाईन वन सिक्स हॉलमार्क दागिने आमच्याकडे उपलब्ध. मनपसंत डिझाईनचे अलंकार ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. सोने आणि चांदीचे घड्याळही उपलब्ध. सुवर्णभिशीची सोय. तुमचं समाधान हेच खरं आमचं सोनं. आमचा पत्ता युनियन बँकेसमोर, विटा रोड, दत्त ज्वेलर्स, तासगाव. संपर्क सागर कदम, ब्याण्णव पंचवीस सत्तावन्न सहासष्ट सत्तावन्न.